परमवीर चक्र हा भारतातील सर्वोच्च लष्करी पुरस्कार आहे आणि तो कोणी डिझाईन केला हे तुम्हाला माहिती आहे का? तर तो एका मराठी महिलेने डिझाईन केलेला आहे आणि त्यांचं नाव आहे सावित्रीबाई खानोलकर. त्या मूळच्या स्वित्झर्लंडच्या. त्यांचं मूळ नाव इव्हा इव्हान लिंडा माडेडी मारोस. 1932 साली भारतीय सैन्यातील कॅप्टन विक्रम खानोलकर यांच्याशी विवाह झाल्यानंतर त्या 1932ला महाराष्ट्रात आल्या आणि त्यांनी हिंदू धर्म स्वीकारला. त्यांना भारतीय परंपरा आणि संस्कृती याबद्दल प्रचंड आकर्षण होतं. त्यामुळे त्यांनी वेद पुराणांचा सखोल अभ्यास केला. त्यासाठी त्या हिंदी, मराठी, गुजराती आणि संस्कृत ह्या भाषा देखील शिकल्या आणि त्यांनी महाराष्ट्रातील संत हे पुस्तक देखील लिहिलं. ज्यावेळेस हिरालाल अटल, जनरल हिरालाल अटल यांच्याकडे परमवीर चक्र बनवण्याची कामगिरी सोपवण्यात आली, तेव्हा त्यांनी सावित्रीबाई खानोलकर यांची मदत घेतली, कारण त्यांना माहीत होतं की सावित्रीबाई खानोलकर यांना भारतीय संस्कृती, परंपरा, वेद आणि पुराणांचा भरपूर अभ्यास आहे. आणि सावित्रीबाईंनी ते इतकं सुंदर, सुबक आणि आकर्षक तयार केलं की आज तागायत त्यात कोणताही बदल करण्यात आलेला नाही. माहिती आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट जरूर करा.